नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 30 तारखेला देखील पावसाचे प्रमाण आहे आणि 31 तारखेला प्रत्येक बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात परत 5 दिवस पावसाचे वातावरण राहणार आहे. 30, 31, 1, 2 या तारखांना पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे, कारण हा लो प्रेशर भुवनेश्वर या ठिकाणी कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. तो 31, 1 आणि 2 या तारखांना कंटिन्यू राहू शकतो. त्यामुळं महाराष्ट्रात 1, 2 तसेच 3 तारखेला देखील काही जिल्ह्यात पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि तिथून पुढे देखील 5 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे, कारण हा लो प्रेशर कंटिन्यू राहत आहे. सध्या तरी हा 2 तारखेपर्यंत, परत 3 तारखेला देखील राहत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात 4-5 दिवस पावसाचे वातावरण राहणार आहे. हे वातावरण जवळपास 4 तारखेला देखील पावसाचे वातावरण राहणार आहे. 4 आणि 5 तारखेला देखील वातावरण पावसाचे राहणार आहे आणि हा पाऊस बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पडण्याची शक्यता आहे, कारण की शेतकरी मित्र, या बंगालच्या लो प्रेशरमुळं वातावरण एक खूप ढगाळ राहणार आहे. एकदम काळे कुट्ट असे ढग महाराष्ट्रात राहणार आहेत. तसेच हे ढग पूर्ण देशामध्ये एकदम खूप असे पावसाळी वातावरण राहणार आहे. एकदम खूप अति जोरदार ढग राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रात देखील या लो प्रेशरचा प्रभाव खूप जाणवण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रात 1, 2, 3 ते 5 तारखेपर्यंत खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. या वातावरणामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार तर काही जिल्ह्यात सौम्य पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु पावसाचे प्रमाण उघडझापीचे राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हा पाऊस बंगालच्या उपसागरामध्ये सध्या खूप जोरदार आहे. त्या ठिकाणी लो प्रेशर झाल्यामुळे या पावसाचे प्रमाण 5 तारखेपर्यंत राहण्याची खूप शक्यता आहे. 30 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील 30 तारखेला पावसाचा जोर राहणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, 31 तारखेला परत मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. 31 तारखेला संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर तसेच करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीड, केज, परळी, माजलगाव, लातूर, अहमदपूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच जालना या भागामध्ये देखील पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पुसद, उमरखेडा, यवतमाळ, वर्धा.
वणी, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार पाऊस हा 31 तारखेला राहणार आहे. एकदम अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. असा पाऊस 1 तारखेला देखील याच भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील पूर्ण जिल्हे आणि विदर्भ साईडला उमरखेडा तसेच नांदेड, पुसद, वाशिम या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस जास्त करून मित्र विदर्भ साईड आणि मराठवाडा या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहणार आहे 5 तारखेपर्यंत. आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे 1-2 तारखेपासून कमी होत आहे, परंतु मुंबई किनारपट्टीला पावसाच्या सरी येतच राहणार आहेत. तसा पाऊस 3 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस शक्यता आहे. नंदुरबार या ठिकाणी तसेच गुजरात या ठिकाणी मुसळधार पाऊस असल्यामुळे नंदुरबार या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाडा तसेच विदर्भ या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा 3 तारखेला देखील थोडं काही जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आणि परंतु 3 तारखेला थोडंफार पावसाचे प्रमाण कमी होत आहे, पण पाऊस राहणार आहे. तसेच 4 तारखेला परत पावसाचे प्रमाण वाढत आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर, लोणार या भागामध्ये 4 तारखेला पावसाचे प्रमाण वाढत आहे. तसेच बीड, अकोला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि 5 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. 5 तारखेला देखील मालेगाव, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. संभाजीनगरला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. लोणार, जालना, बीड, अहिल्यानगर, अकोला, सोलापूर, तुळजापूर, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.